दिगंबराई बाधता
दिगंबराई पादता अवधूताई बा.
गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदम परमसुख मूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
तत्त्वमस्यादि ते शोधं
ध्यानमूलं गुरुमूर्ती
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं मोक्षमूलं गुरुकृपा
गुरुवाक्ये गुरुनादिनादिच गुरु परं दैवतं गुरु परं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
रोगग्रस्त असून ये जो पाहे स्वप्नी बळे भूतानी येऊन मारिला आपणाती.
हा.
स्वप्नात सांगायला.
स्वप्नात सांगायला रोगग्रस्त आहे परी स- बरं हम्म.
अथवा स्वप्ने चिखलात ये अथवा आपण उदकात किंवा प्रदीप्त अग्नीत पडलो असे जो पाहे.
जर त्या मनुष्याला क्षणिकच जर समजा आता मृत्यू जवळ आलाय असं जर त्याला वाटत असेल आणि ते माणूस रोगग्रस्त आहे म्हणजे त्याला रोग झाला, बिमार आहे ते, आणि त्याला बिमार असल्याने त्याला माणूस येऊन स्वप्नामध्ये मारायला आहे किंवा ते माणूस एखादा स- चिखलात पडला आहे किंवा अग्नीत पडला आहे असं काही त्याला स्वप्न जर दिसत असेल तर त्याचा मृत्यू क्षणिक म्हणजे जवळ आला म्हणून समजावं म्हणजे.
असा अडचणीत पडून बाहेर न येता तेथून जागा होई त्याचे जीवन संपले जाण निश्चय.
आणि असा पडला आणि मग आता त्या अडचणीत पडला आणि मग त्याला अडचणीतून निघता येणार आले, बाहेर यायना आले, तर मग त्याचं जीवन संपलं म्हणून समजा म्हणजे.
असे मृत्यूचे लक्षणे जाणावी विचक्षणे सोडून या भेने ध्यान त्याने करावी.
मग असं मृत्यूचं लक्षण असं विचक्षण आहे म्हणजे. म्हणून त्यानं सर्व माया ममता सोडून आता आपल्याला इथून जायचं आहे आणि आता आपला मृ- मृत्यूचं चि- त्या ठिकाणी चिन्ह लक्षण आपल्याला समजत आहे, तर मग परमेश्वराचं स्मरण करावं म्हणजे सावध होऊन सनी.
अमर असे कोण सर्व आहे मरण त्याचे भय न धरून करावे ध्यान निश्चय.
आणि मरणाचं काय भेव आहे म्हणजे इथं आलेला जीव तर मरणारच आहे. अमर कोणीच राहिले नाही आतापर्यंत त्या जप- कर्मभूमीला. जे जे जन्मले ते ते गेले, कोणी राहिले नाही. म्हणून त्याचं भय न धरता फक्त सावध होऊन काय करावं तर त्या परमात्माचं नाम स्मरण करावं म्हणजे.
जो शरीर राखी तसे त्याला मृत्यू हसतसे मी सर्वत्र वसे मग कसे राखील म्हणे तू.
आता असं आहे म्हणजे बघा, जो माणूस आपलं शरीर राखते, शरीराची फार काळजी करते समजा, त्याला मृत्यू हसते म्हणले. अरे बाबा म्हणले मी नाही अशी जागा कुठंच नाही म्हणते मृत्यू, मी सर्वत्र बसलेला आहो आणि हे शरीराचं रक्षण करायला की त्याला धक्का बाजा होऊ नये, याला मरण येऊ नये, अमुक होऊ नये, टमुक होऊ नये म्हणून शरीराचं रक्षण करायला म्हणले. त्याला काय कसं होईल म्हणले ते, मग काय होते तसं करणाऱ्याला? तर ते मृत्यू गदगदा हसते म्हणले, मी सर्वत्र आहो आणि हा मूर्ख आपल्या शरीराचं रक्षण करत आहे म्हणून तो हसते म्हणले.
अलगराजा सांगाय अलग सांगाय.
हा आरळ का सांगाय,
मृत्यू आढळ जाणून सर्व भय सोडून करून एकाग्र मनाचे ध्यान करावे.
मृत्यू हा आढळ आहे म्हणून सर्व भय सोडून एकाग्र मन करून त्या परमेश्वराचं नाम स्मरण करावं म्हणले.
असे मरेपर्यंत ध्यान करावे सतत. सूत्रकार प्रा प्रायाणांत असे निश्चित बोलतशी.
मग असं काय करावं आपण? आता मृत्यू निश्चित आहे म्हणून मरेपर्यंत त्या परमेश्वराचं ध्यान करावं. योगायोग काय सूत्रकार काय सांगावं, प्राण जाता जाता जर परमेश्वराचं नाव आपल्या मुखाला आलं तर कदाचित आपल्या जीवाचा उद्धार होऊन जाईल, परमात्माची प्राप्ती होईल, काय सांगता येते. म्हणून आपण निश्चयतेनं दृढतेनं त्या परमेश्वराचं स्मरण करावं म्हणले.
जरी प्रतिबंध नसे तरी ते ते मुक्त होतसे. जरी का प्रतिबंध असे तया मुक्ती जन्मांतरी.
जर या ठिकाणी प्रतिबंध होत होईना गेला तर मुक्ती निश्चित आहे. प्रतिबंध झाला तर मग प्रत्येक पुन्हा जन्म मरण यावंच लागणार आहे. का तर मनुष्यानं केलेलं कर्म आहे आणि मग मरता मरता देवाचं नाम घेतल्यानं कसं चुकल, त्याचं केलेलं कर्म आहे ते त्याला भोगायला यावंच लागणार आहे म्हणले. परंतु परमेश्वराचं नाम स्मरण करणं हे सर्वात सर्वतोपरी ज्ञानाचं आणि उचितपणाचं लक्षण आहे म्हणून नाम स्मरण करावं म्हणले.
व्यर्थ न जाये अभ्यास वेद सिद्धांत हा कासे. म्हणून रात्रंदिवस योगाभ्यास करावा.
अभ्यास व्यर्थ जात नाही म्हणून रात्रंदिवस योगा अभ्यास करावा, परमेश्वराचं स्मरण करावं. मनुष्याला काय होईल तर येणे करून त्याच्यामध्ये सर्व काही भक्ती मार्गामध्ये तो त्याची गोडी लागल आणि मग आपोआपच दुष्ट कर्त्यापासून त्याचं मन परावृत्त होईल आणि परमेश्वराशी एकरूप होईल. हा काच या कोण्या योगानं तर अभ्यासाच्या योगानं, म्हणून निश्चित अभ्यास करायला पाहिजे म्हणजे.
दैवेन होता ज्ञान आले जरी मरण तो योग भ्रष्ट जाण घे निर्वाण जन्मांतरीय.
दैवयोगे जरी आपल्याला अज्ञान नाहीचं जरी झालं असलं, जरी मरण आलं तरी आपला नित्य अभ्यास आणि परमेश्वराचं नाम स्मरण आल्याच्या नंतर नाम स्मरण करता करता जर आपला आत्मा गेला देहातून तर त्या जीवाला सद्गती प्राप्त होते म्हणजे.
जे अभ्यास करते ते दैवे मतेची मरते तरी तया न होई दुर्गते ये सद्गते यज्ञा का परिया.
आणि जे अभ्यास करतात आणि दैवगतीने मध्यंतरीच मेले, आयुष्य सरण्याच्या आधी जरी मेले तरी त्याला दुर्गती होत नाही म्हणले. कामुळं तर त्या अभ्यासाच्या योग्य करून म्हणले.
अश्वमेधादी करून जे मिळे यज्ञाधिका स्थान, योगभ्रष्ट तेथे जाऊन भोग भोगून येते ते
आणि मग आता यज्ञाधिकाला जे स्थान आहे त्या ते त्याला मिळते, त्या यज्ञाधिक आहे ते करणारा जे आहे ते त्याच त्याला स्थान त्याचं त्याला त्या पुण्याच्या पुण्य करणाऱ्याला प्राप्ती होते.
ते त्याला मिळते म्हणले. मध्येच मरणाऱ्याला त्याचं स्थान स्थान मिळते.
परे गदा आदे आधीमध्येच मरणाऱ्याला मात्र
आधीमध्ये मरणाऱ्यालाच होते म्हणते,
काय
ते स्थान मिळते म्हणते यज्ञ यज्ञ करणाऱ्याचं.
यज्ञ करता करता हम्म
हा नाही नाही चांगलं ज्ञानानं राहिला, चांगलं राहिला, त्यांना अभ्यासानं राहिला, आणि जरी त्याला समजा आपल्याला मरण जरी आलं अधोगती सरण्याच्या सरण्याच्या अगोदर जर मेला तरी त्याला यज्ञ यज्ञाधिकानं जे यज्ञ केले त्याचं त्याचं स्थान त्याला मिळते म्हणले, वाया जायना म्हणले
हम्म हम्म हा वाया जाणं म्हणजे त्याचा अभ्यासात असला तर हा बरोबर आहे.
अभ्यासाचा असला. हां. अश्वमेधादी करुण जे मिळे ज्ञाधिका स्थान, योगभ्रष्ट जे तेथे जाऊन भोग भोगून ये येथे
आता त्या ठिकाणी अश्वा अश्वमेधादिक जे यज्ञ करतात आणि मग हा जो अभ्यासामध्ये आहे संत संघामध्ये जर कोणी मनुष्य आहे नामस्मरण करत आहे ना, असं नामस्मरण करता करता अभ्यास संत संघ चालू असता जर त्याला मध्येच मरण जरी आलं तरी जे लोक यज्ञाधिक क्रिया करतात, अश्वमेधादिक यज्ञ करतात, त्याला जे पुण्य प्राप्त होते तेवढंच पुण्य या जीवाला प्राप्त होते म्हणले.
जाऊन भोग भोग त्याच्या जागेवर जाऊन भोग भोगून येते. तो पूर्व संस्काराने पुन्हा अभ्यासाने तो मुक्त होई ज्ञाने हे निश्चयाने सांगी मी.
आता पूर्ण संस्कार तर या जन्मातले जर आपले चांगले संस्कार असेल, आपण कोणाचा तिरस्कार केला नसेल, कोणासंग कपट करते काय आपण केलं नसेल, कोणाला उपद्रव देऊन कोणाला ना कोणाचा नाहक आत्मा दुखून जर कोणाचं पाप केलं नसेल आणि या अशा दुष्टकर्त्यामध्ये जर आपला जन्म गेला नसेल आणि संत संघामध्ये राहिले असाल, परमेश्वराचं स्मरण केले असाल, आपली भावभावना जर चांगली ठेवली असाल, या संस्कारानं जर आपला मृत्यू झाला तर ह्याच संस्काराचा उप काय होते, कूस तयार होऊन पुढचा वंश त्याला प्राप्त होते आणि या संस्कारामुळे दुसरा पुढच्या जन्मी त्याला ज्ञान प्राप्त होऊन पुढच्या जन्मी का होईना पण त्या जीवाचा उद्धार होते, पण अगोदरच्या जन्माचा संस्कार त्याला पुढच्या जन्मामध्ये प्राप्त होते. म्हणजे
येता अंतकाले आसन घालावे निश्चय, ध्येय धरावाचे मन चपळन करावी.
जरी आपला अंतकाळ आला असला आणि आला जवळ, आता समजा शास्त्रामध्ये सांगितलंय त्याप्रमाणे जे लक्षण जरी आपल्याला दिसू लागलं तरी आपण दृढ आसन घालून दृढ देह धरून परमेश्वराचा निश्चयतेने आपण काय करावं तर ध्यान करावं. म्हणजे
डावी खोट गुदावरी उजवी पाय मांडीवरी ठेवून आपणावर वरी वरी पुन्हा पुन्हा खोचावा.
<clears throat> दरडा आसन घालावं, पद्मासन घालावं, उजवा पाय मांडीवर ठेवून, हा मरणाच्या वेळा आसन घालून सनी आपण पद्मासन लावून त्या ठिकाणी बसून परमेश्वराचं स्मरण करावं म्हणजे
असं ते मरण येऊ लागलं त्या मरणाच्या वेळा. हम्म. हनू ठेव ठेवून उरे बोटे सप्तरंध्रावरी धरून या अंतरे मन वशी ठेवावी. या
आपल्या मनाला वश करावं. व मस्तकावर आपल्या हात डोळ्यावर नाकावर बोटं ठेवून काय करावं, ते भ्रमर म्हणायचं राहते.
डोळ्यावर नाकावर बोट ठेवा.
भ्रम भ्रमर भ्रमर योग म्हणून आहे बघा, भ्रम भाम भांबरी योग.
हम्म.
ते काय उगं असं कानात बोटं घालून मस्तकावर असा हात ठेवून असा आवाज करायचा असते, असं असं करतात ते. सांगायला तर योगावर शिकवायला बघ, त्यानं काय होते तर हे मन आहे ते आपलं एकाग्रचित्त होते, दुसरं काय.
हा. इंद्रिय मनात लीन करावी समस्त ते मन प्राणांत अग हस्तगत करावी.
आणि मग आपले इंद्रिय <clears throat> मनामध्ये लीन करावं आणि ते मन आपल्या हस्तगत करावं, आपल्या स्वाधीन करून घ्यावं आणि परमेश्वराच्या ध्यानाला ते मन लावावं म्हणजे.
पंच प्राण एकवटे करुणी मजली वाटे धरावे जावे नीट धीट होऊन या.
पंचप्राण एकवटून मधली वाट धरून धीटत्वानं जावावं त्या ठिकाणी. मरणाचं भय किंवा कोण्याच प्रकारची काही आपण त्या ठिकाणी न घाबरता मनाला इकडे तिकडे आपल्या माईक प्रपंचिक व्यवहारामध्ये न अडकवता आपल्याला जन्मभर आयुष्यभर जे काही पूर्ण कार्य झाले नाही ते मरताळी काय होणार आहात पूर्ण आपल्याला, म्हणून त्याच्यामध्ये आपलं न मन गुंतू देता दृढतेनं परमेश्वराशी मन लावावं म्हणजे.
ओंकार उच्चारुणी परमात्मया चिंतुनी मूर्धन स्थान भेदुनी घ्यावी मुक्ती आपण या.
<clears throat> मग काय करावं, ओंकार चिंतन करावं. ओंकाराचं चिंतन करून धुनी लावून नामाचा ज गुंजन करावं, जप करावं म्हणजे.
रात्रो दिवासता अकस्मात उठता द्वार भ्रम नोहे चिता त्या परी ते जाणावी.
कसं म्हणाले आता, रात्री
रात्री दिवा दिवा चालू आहे आणि अकस्मात उठल्या, हा ते द्वार भ्रम म्हणजे काय होय, घराचा दरवाजा कुठे आहे याचा भ्रम होते.
आहे हां हां कवाड वाजले असं वाटलं तर काय भ्रम होते, दिवा चालू नसला तर
हा योगाभ्यास हा याच्यामुळे ते भ्रम होते, तसं जाणावं म्हणते दिवाळीतला एखादी.
भ्रम होते बा कोणीकडे आहे नेमकं कळना, भ्रम होते माणसाला दिवा इजला का. जसं अंधा आपण येता येतं सांगण्यास कारण शब्द स्पष्ट जर ऐकू येत नसल्यामुळं शब्दाचा अनर्थ होते. ते काय म्हणते बा आपण झोपल्या झोपल्याच्या नंतर दिवा इजला मावळला, अंधार पडल्याच्या नंतर आपला नेमकं कळना की आपला दरवाजा कोणीकडे आहे ते भ्रम होते, आपला समजत नाही. तसंच योगा अभ्यास नसल्यानं जीवाला गत तशी होते मरताळी. म्हणून अभ्यास राहा, आपलं ज्ञान राहा, परमेश्वराचं नाम राहा, हे हे ज्ञान नामाचा दिवा चेती राहा लावा.
योगाभ्यासे प्रकाशिते द्वारे असता समस्त योगी धरी सुषुष्मा पंथ जो परमार्थ दिस देतसे.
हा मग आता आपल्याला जर योगाभ्यास आहे, योगाभ्यासानं योगाभ्यासाच्या प्रकाशामुळं सु मग आपला निश्चित सुचित म्हणजे सु
सुषुष्मा पंथ
म्हणजे सुसून म्हणजे शुभपंथ, चांगली वाट आपल्याला दिसते म्हणजे.
म्हणून सोडावा आळसे करावा नित्य अभ्यासे मोक्षे मिळी तयासे हे खास सांगतू.
म्हणून अभ्यास सोडून अभ्यास सर्व काय सर्व आपण भर सर्व भ्रम सोडून प्रपंचाचा ध्यास सोडून परमेश्वराचा अभ्यास आणि ध्यास लागला पाहिजे नामाचा.
जवळ उभे घरे मुंग्या घुशी उंदीर राहती करुणी बी बिडारे मोडता घर पळती ते.
जोपर्यंत आपलं घर उभं आहे तो घरामध्ये उंदर राहतं, मांजर राहतं, ब सगळेच प्राणी त्या आश्रयाला राहतात.
सगळे जीव राहते.
ज्यावेळा घराला आग अग्नी लागला किंवा ते घर मोडून पडलं तर सगळेच पळून जातात आपला जीव वाचवायसाठी, कोणी तिथं राहत नाही. तसं आहे म्हणले हे सगळं.
तसे संसारी जन स्त्री पुत्राधिक जाण आशेने होती तदाधीन मरता क्षण न ठरती.
तसं स्त्री पुत्र आपलं गण गोत, आपला आपला मुलगा असेल, आपली सून असेल, आपलं लेकरू असेल, आपली पत्नी असेल, आपला जो बी काही प्रपंचिक परिवार असेल, भाऊ बंदकी सगळं मरताळी कोणी राहणार म्हणले.
मरतापणी कोण राहिले
कोणी जिथं आहे तोवर काही आपल्याला करील, कुठेतरी कामाला येईल म्हणून काहीतरी आशा पाशानं त्याच्या भोवताल राहतात, पण मरताळी कोणी साथ देत नाही, एकलंच जावं लागते म्हणले.
ते राहते.
ते आपलं काय पापाचं गठुडं पुण्याचं गठुडं जे काय केलं असेल ते घेऊन.
अशाची कासया संगती जे पुण्य धन लुटती अंती सोडून जे जाते साथी न होती अंतकाळी.
मग अशाची काला म्हणले संगत करावं आणि अशासाठी आपण कशाला पाप आपल्या पा गठडी पाठीवर बांधून घ्यायचं म्हणले. आपलं पुण्य आहे ते लुटून खातात आणि पापाचं गठुडं पाठीवर बांधून देतात आणि आपल्याला पुढच्या जन्मामध्ये जर भोगाला जायचं असेल तर अशाची संगती करून काय उपयोग आहे म्हणले.
आणून देता अभिष्टे म्हणती आमुचा हा इष्ट आपण ठरता स्पष्ट ना एकती गोष्ट एकही.
त्याच्या मनाजोग्या सगळ्या गोष्टी आणून दिल्या, अनुकूल सगळं काही केलं तर आमचा देव म्हणतात त्याला, आमचा देवच म्हणतात त्याला, त्याला काय बोलायचं काम नाही.
आमचा हे देव होईल
आता त्याच्या आबाबाच होते, त्याचे वाहच होते. आणि त्याच्या जर मनाच्या विरुद्ध काही गोष्टी झाल्या तर त्याच्यासारखा दुष्ट कोणी नाही म्हणतात.
काय दिले म्हणतात.
जेव्हा दिलं तेव्हा चांगला, नाही दिला तेव्हा मग काय नाही, त्याच्यासारखा दुष्ट कोणी नाही.
रोगे पराधीन होता म्हणती मग हाता सत्वर जरी मरता तरी बरे होते.
रोगी आहे आणि पराधीन जिनं झालं, आपलं दुसऱ्याच्या स्वाधीन झालं. उन उठिलं तर उठायते, कोण लगीला नेलं तर ने जायते, कोण दिलं तर खायते. आणि मग अशी अवस्था झाल्याच्या नंतर याचा काय वळंबा लागला, हा मेला असलं तर बरं होतं, असे सगळे घरचे लोक म्हणतात म्हणले.
त्याचा मानिता त्रासे कुत्र्याप्रमाणे देते ग्रासे, म्हणती थुंकोनी घरास याने दूषित केले हो.
आणि त्याचा मग भलता कटाळा येते त्या लोकायला. एक तर त्या लोकायला रोज नित्य उठलं की त्याच्या त्याला कामाची गडबड राहते आणि याचं दुखणं, याचा वास घ्यान घरामध्ये, याचं थुकणं, याला उठाय ना घडी घडी थुकात तर घडी घडी येते, हे काय बला झाली बाबा, याला ते मरायना आले असं म्हणून त्याचा कंटाळा करतात म्हणले.
दमान. जयान एका कुळते अंती वैरीशे होती, तयाची कासया संगती आपुली गती पहावी.
ज्या वेळेला आपला जीव काकुलत्या येते, जन्मभर जन्माचे नयानो वर्षे त्याची सेवा करण्यामध्ये घातली आणि शेवटचा आखरीचं स वर्षे शंभर वर्षे मारण वाचल म्हणून कोणाचा विश्वास नाही, परंतु देवानं सांगितलेल्या गणिताप्रमाणे आपण बोलू थोडक्या करता एक दृष्टांत म्हणून या ठिकाणी की बाबा नयान वर्ष कोणाची सेवा करून आखरीच्या एक वर्षाच्या ठिकाणी चार महिने दोन महिने जर आपले परिवार आपला सांभाळ करीत नसतील, आपला कंटाळा करतात, आपल्याला हे काय मेल्यानं बरं होतं, हे काय बला झाली वाटते त्याला, हे मेला असलं तर आडगळ गेली असली वाटते, हे काय आम्हाला जगू देणं आपण मरणं याचे काय त्रास झाला वाटते त्याला. तर अशा दुष्टाच्यासाठी म्हणले का आयुष्य आपण घालावं आणि काय म्हणून त्याच्यासाठी लबाडी लताडी करून धन जमा करावं बाबा म्हणले.
आपण आयुष्य का घालतो?
हे कशासाठी करावं आणि हे पाप का करावं, आपण आयुष्य याच्यासाठी का खर्च करावं, हे असं सावध करून तसा बोध करू लागले आलाक राजाला दत्तात्रय महाराज असं सांगतात.
जरी न घडे विशेष तरी थोडा थोडा अभ्यासे, घडे तरी सावकासे करावा खास उत्साही.
जरी लय मोठं विशेष घडना गेलं, साधू संतानं केलं, आपल्या समोर केलं, मोक्षाला गेले, कोणी उद्धरले, देवा कोणी ईश्वर प्राप्ती झाले, तेवढं जरी घडना गेलं तरी उगाच थोडं थोडं तरी करावं, त्याच्या पावलावर पाऊल देऊन चलावं, थोडं थोडं करावं आणि आपल्या मन आपल्या काय आपल्या ताब्यात ठेवावं, आपल्या मन आपल्या हस्तगत करावं. म्हणजे मनामुळं सगळ्या काही पाप घडते, मनामुळं सगळ्या काही दुष्ट घडतात, मनामुळंच सर्व काही परमार्थ नासते. म्हणून मनाला या ठिकाणी भर दिले घडीला गेला सांगले की आपल्या मनाला आपल्या काबीज करून राहावं बाबा म्हणजे.
वाळवी तोंडाने जसे करी मर्तिकाराशी, ती उपमा योगासे योजितयाशी सिद्धई सिद्धी मुंग्या
जसं की ते मुंग्या राहतात, ओळंबा राहते, आपल्या मुखात माती आणून मोठं वारुळ करतात ते वाळवी, आणि ते कसं आणतात थोडं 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 इतकाला इतकाला, त्याचं तोंड काय लय मोठं आहे काय, टोपल्यानं माती थोडीच आणतात ते, त्याच्या मुखामध्ये किती मातीचा कण बसणार आहे, पण डोसक्या इतका वारुळ करतात ते ना, बघा त्याची चेकती, आणि आणतात किती थोडं थोडं, तसं आपल्या जन्मामध्ये आपण थोडं थोडंच का होईना आपण अभ्यास करून पुण्याचं वारूळ तयार केलं पाहिजे म्हणले.
थोडं थोडं आणतात पण थोडं थोडं मग कसं आणतात. मुंगी तांदूळ घेऊन ये जाई पुन्हा पुन्हा पडून, ती उपमा घेऊन आणि उमेद ठेवावी.
मग हे करत असताना आपला विघ्न येतात. जशी मुंगी आता तोंडामध्ये आपल्या तांदूळ धरते, तांदळाचा दाना धरून चढावर चढते आणि पुन्हा पुन्हा पडते, अनेक धरते, अनेक नेते, अनेक धरते, अनेक नेते, पण आपला प्रयत्न तिने सोडत नाही, बरोबर नेतेच. त्याप्रमाणे आपणही आपला संसारामध्ये जरी सर्व काही आपल्या विरोध गोष्टी असतील, आपल्याला करण्या करण्यासारखे आपल्याकडे काही नसेल, पण त्या मुंगीच्या प्रयत्नांनी जसं थोडं थोडं का होईना पण परमेश्वराचा अभ्यास सोडू नये बाबा म्हणजे.
किड्याने हे तोडिता जसा वृक्षी वरता, तशी विघ्ने येता धैर्य करिता योग साधिया.
की जसं की आता विघ्न काय कमी येतात काय, केवढं मोठं झाड राहते त्याला किडे खाऊन जातात, पोगळू करून टाकून देतात झाडाला. तसं एवढं मोठं आयुष्य आहे पण आपल्याला हा ज्ञानरूपी संसार पोंगूळ करून टाकून देते. म्हणून त्यासाठी ते विघ्न तर येतच राहतात. मग ह्या विघ्नाचं भय धरून आपण सावधतेनं परमेश्वराचं जसं ते मुंगी आपल्याला डोसक्या इतकं वारूळ करते एवढूशा तो प्रयत्नानं, तसं आपणही थोड्या थोड्या अभ्यासानं पुण्याचं वारूळ आपल्या कवच आपल्या निर्माण तयार करावं वा म्हणले. का तर इथलं काही सोबत येणार नाही आणि हे शाश्वत नाही आणि सत्य नाही, म्हणून सत्य आहे ते सोडू नये म्हणले.
वत्सासे शिंगे जसे कर्मे वाढती तशी, योग सिद्धी योगी आसे अनुक्रमेशी तशी.
किती म्हणून सांगावं देवानं, किती त्या परमेश्वराचा उपकार आहे आपल्या मनुष्यावर, जीवजंतूवर. जसं की त्या जनावराचे जे शिंग राहतात गाईचे बैलाचे आपण पाहतो, काही एकदाच हातभर लांब होतात काय, वाढत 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 थोडे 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 वाढत वाढत मोठे होतात.
थोडे थोडे वाढतो.
तसं आपलं बी पुण्य, आपलं बी साधना अशीच वाढत वाढत वाढतच होते म्हणले. म्हणून केली पाहिजे, ते खंडित नाही केलं पाहिजे. जे बी काय आपला अभ्यास असेल ते आपण केला पाहिजे. केल्याच्या नंतर आपण त्याला अधर्म करून ते केलेलं पुण्य खर्ची न पडता आपण सायासाने इतकंच का होईना आपण टिकलं पाहिजे, अशा पद्धतीने करावं म्हणजे.
जाग्रत स्वप्ने जो भासके इंद्रियाचा चालक, तोची आत्मा एक सच्चिदानंद सुख चिंतावा.
<clears throat> मग जागृती स्वप्नी जे भासते आपल्याला, आत्मा आहे ना, ते ते सच्चिदानंद स्वरूप आहे, म्हणजे ईश्वराचा अंश आहे आत्मा. याला कशाचं काय मरण आहे का? काहीच होत नाही आत्म्याला, का? परमात्माचा अंश आहे. म्हणून सतत याच्या साक्षीनं आणि या देहाच्या संयोगानं आपण त्या परमात्माची प्राप्ती करून घ्यावा, अभ्यास करावा म्हणजे.
जसा कीट भ्रमरा चिंतिता पावे तदाकारा, न सोडिता त्या शरीरा योगेश्वरा ती उपमा.
मग आता योगेश्वराला कोणती उपमा, कोणता दृष्टांत सांगते, याच्यावर एक दृष्टांत सांगतात दत्तात्रय महाराज की म्हणतात बाबा की जशी एक ते भुंगुरडा किडा राहते आणि त्या अरण्यातून ते एक आळी आणते आणि मातीचं घरटं करून ते आळीला उचलून टाकून देते त्या मातीच्या घरटामध्ये आणि थोडंसं सुराग ठेवते. जाते की जाऊन त्याला टोच मारते. टोच मारले की तिच्या अंगाचा दाह होते. तिला त्या आळीचं अखंड ध्यान लागते, त्या आळीला त्या भुंगुरडीचं ध्यान लागते. कोणी कोणी येते की मला मा टोचते, कोणी कोणी येते टोचते, म्हणून त्या भयग्रस्त होऊन तिचा ध्यास निध्यास लागून जाते त्या आळीला. शेवटी ती आळी बी त्या भुंगुरडीसारखीच होऊन उडून जाते, म्हणजे एकरूप होऊन जाते तिचं. तसं पर हां ते भुंगुरडीच होऊन जाते ती आळी त्या घरामध्ये. ते अंताळी वेळेस आळी राहते, पण ज्या वेळेला हिनं टोच मारत राहते, टोच मारत राहते, टोच मारत राहते, त्या जीवाला मरू देना एक पान ठेवते तिला खायला, तिने पानही बी ठेवते, सगळी व्यवस्था करते, परंतु तिला मार तिची भोंगुर्डी होईपर्यंत होतेच तिने, हिच्या ध्यासामुळं तिचं ते एकरूप होऊन जाते हिच्यासारखं.
त्यांना तर तोच मार्गी
तसं योग्यानं काय करावं तर म्हणले त्या आपण तसा ध्यास धरला पाहिजे म्हणले आपण परमात्मा विषयी.
जीव ब्रह्म असून करीत ब्रह्म ध्यान स्वयं ब्रह्म होऊन घे निर्वाण निश्चय.
जीव आहे ते ब्रह्माच आहे, पर स्वयंब्रह्म असून त्या परमेश्वराचं ध्यान केलं तर स्वयंब्रह्म म्हणजे देवच होऊन जाते म्हणले, म्हणून त्याचं ध्यान केलं पाहिजे. हा आळी बी जीव आहे, ते भुंगुरडी बी जीव आहे, पण याला जसा ध्यास लागते ते मारते, म्हणून त्या इजेमुळे ध्यान करते. तसं या संसार रूपी आपण त्रासामध्ये अडकल्याच्या नंतर परमेश्वराचं ध्यान करावं, परमेश्वरच रूप होऊन जाता म्हणले, असं दृष्टांत सांगून सांगू लागले.
त्रिकाळ साधुने अभ्यास करुनी राहे जो सदा मुनी भवा जिंकुनी जाई तो.
तर त्याने त्रिकाळ बी अभ्यास साधला, सकाळ सं दुपार संध्याकाळ, आणि जर अभ्यास करून स्नान संध्या आदी योग करून जर खरोखरच परमेश्वराच्या अक्षय निमग्न ध्यानामध्ये राहिला तो नक्कीच या भावातून तो देव आत्मा तरून जाते म्हणे.
वाढावया अभ्यासे भजावे ईश्वरासे न होता सायास सिद्धी खासे मिळेल.
आता हा आपला अभ्यास वाढण्यासाठी काय करावं लागते, मुख्य नाम स्मरण आहे त्याचं, देवाला स्मराव, सिद्धी खास सिद्धी मिळते म्हणजे. सिद्धी मिळवण्यासाठी दुसरं काही तंत्र मंत्र आदी अभ्यास करण्याची गरज नाही. जेवढा आपण परमेश्वराचं नाम स्मरण वाढल तेवढी आपला सिद्धी प्राप्त होणार म्हणजे नक्की.
कार्याकरित आधनी बेगारी मिळवणी घे कार्य करून साक्षी होऊनी स्वयंजीविया.
हा कार्याकारण की जसं भिडन साक्ष होऊन कार्य करून घेते, धनी दुसऱ्याकडून कार्य करून घेते, तसं आपण या देहाकडून या मनाकडून आपण काय करावं तर आपल्या मुक्तीचं कार्य आपण हे आपल्या हिताचं काम आपण करून घ्यावं, साधे करून घ्यावं.
तेवे इंद्रिय घेऊन होऊनी सावधान त्या करवी स्वसाधन घ्यावे नित्य साधून अपमान न करावी.
हा जसा धनी आपण रोजदार लावून जसं आपलं काम त्याच्याकडून करून घेते किंवा लोभापायी भिडपायी काम करून घेते, त्याप्रमाणे इंद्रिय स्व स्व इंद्रियाच्याकडून आपण बी आपल्या जीवाच्या हिताचं काम करून घ्यावं बाबा म्हणले. का तर हे जीवाच्या हिताचं काम आहे, दुसऱ्याच्या हिताला ला आपण ते इंद्रिय मोकळे सोडू नये, त्याला दुसऱ्याचं हित करून काय फायदा आहे, त्यांच्याकडून आपलं हितही झालं पाहिजे, असं आपण करून साध्य साध्य केलं पाहिजे म्हणजे.
जेवे बेगाऱ्यावरी जसा मुकदमा ठेविती तसा इंद्रियावरी मानसा योजिता इंद्रिय वावरती.
हा, जसं मुकदमा आहे, कोणा कोणता गुन्हेगार आहे, जसं पंचायतच्या क याच्या म कमिटीवर ठेवतात, ते ठेवतात बिगाऱ्यावर ठेवतात मुकदमा, तसं आपल्या इंद्रियावर हे जिम्मेदारी टाकून त्यांच्याकडून हे काम आपण करून घेतलं पाहिजे म्हणजे.
जे मना पाहिजे सुंदरी त्रिभुवनी रुचिरे माझ्या रूपावनी इतर नसे निर्धार जाण तू.
आता मनाला काय पाहिजे? सुंदर पाहिजे. मन काच्यावर आकर्षित होते? सुंदरतेवर. मग आता विचार करा की बाबा म्हणले मग हे म्हणा परमेश्वराहून सुंदर काय जगात वस्तू आहे काय रे बाबा? सांग म्हणायचं त्याला. कोणी असो, कोणती स्त्री असो, माता भगिनी स्त्री पुरुष आदी तुझं धन दिव्य काही असो, पण त्या परमेश्वराहून सुंदर तर नाहीच की, त्याच्या खालीच हात सगळे. म्हणून त्या मनाला म्हणाय समजावा की बाबा परमेश्वराहून सुंदर वस्तू कोणती नाही, म्हणून त्या परमेश्वराशीच लळा लावला पाहिजे म्हणजे.
म्हणून हे माझे स्वरूप सगुण असे परमशोभन इकडे लाविता मन योग साधून येतसे.
म्हणून माझं जे सगुण स्वरूप सुंदर ध्यान आहे ते या मनाला लावून देवावं, त्याने काय होईल तर मग हे मन बी येईल, स्वाध्यान होईल आणि आपलं कार्य बी साधल. आपण त्याच्याकडून हे काम करून घेतलं पाहिजे. म्हणले हे आत्मबोध आहे, निजात्मबोध आहे. परमात्मा सांगत आहे तर अरळक राजाला की बाबा जीवाच्या हिताचा बोध, जेणे जीवाचा उद्धार होते ते बोध ते करू लागले.
इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये षडत्रिशो अध्याय गोडा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
दत्त महात्म्य ग्रंथाचा छत्तीसावा अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. याच्यामध्ये मनुष्याला मृत्यू आल्याच्या नंतर मृत्यूचं काय लक्षण आहे, त्याला काय स्वप्न पडतात, काय चिन्ह दिसते हे, आणि आपल्या या मन इंद्रिय देह आदी सर्वाकडून परमेश्वराच्या साधनाचं काम कसं करून घेतलं पाहिजे ज्ञानाच्या बळानं, आणि अभ्यास नित्य कसा वाढवला पाहिजे, त्याप्रमाणे सर्व काही याच्यामध्ये आज या अभ्यासामध्ये आपल्याला आपण ऐकले आहोत. हा अध्याय पूर्ण झाला. सद्गुरू महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जैन आनंद गरजती आनंदाचा मेळा स्वानंदाचा प्रेमे नाचती.
की जय. ज्योती मेळा
जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा
देव जय देव जय देव.
सर्वातीतानंद
सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार
पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकारे.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा सकळ मिथ्या
माईक प्रपंच जैसे आबाळे मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ.
आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
जय
देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की भवनगीर महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त जय.
वैरागी महाराज की गुरु बाळगीर महाराज की जय.
जय. श्री
श्री संत जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय की जय.
महाराज
देवा देता देता देवा देता देता
देता देता देवा देता देता
देवा देता.